घटना. 8 मे 1886 जॉन पेंटरटन यांनी कोका कोला हे पेय पहिल्यांदाच तयार करून विकले. 8 मे 1899 क्रांतिकारक वासुदेव चापेकर यांना फाशी. 8 मे 1912 पॅरामाउंट पिक्चर्स या कंपनीची स्थापना झाली. 8 मे 1932 विष्णू दिगंबर पलुस्कर यांचे शिष्य पंडित विनायकराव पटवर्धन यांचे पुणे येथे गंधर्व महाविद्यालय सुरू केले. 1932 महात्मा गांधी यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध आपले 21 दिवसाचे उपोषण सुरू केले. 8 मे 1945 दुसरे महायुद्ध, युरोप विजय दिन. जर्मनीची दोस्त राष्ट्रासमोर बिनशर्त शरणागती. युरोपमधील युद्ध समाप्त. 8 मे 1962 पश्चिम बंगाल येथील कोलकाता येथे रवींद्र भारती विद्यापीठाची स्थापना. 8 मे 1974 रेल्वे कामगारांचा देशव्यापी संप झाला. सरकारविरुद्धचा असंतोष वाढत जाऊन आणीबाणी पुकारली जाण्याची ही घटना ही. 8 मे 1828 रेडक्रॉस या संस्थेचे सहसंस्थापक हेनरी डुनेंट यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 30 ऑक्टोबर 1910. 8 मे 1884 अमेरिकेचे 33वे राष्ट्राध्यक्ष हॅरी एस ट्रुमन यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 26 डिसेंबर 1972. 8 मे 1906 भारताचे माजी भूसेना प्रमुख प्राणनाथ थापर यांचा जन्म. 8 मे 1916 स्वामी चिन्मयानंद यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 3 ऑगस्ट 1993. 8 मे 1616 भारतीय सिनेमॅटोग्राफर रामगुप्ता सेनगुप्ता यांचा जन्म, रामानंद सेनगुप्ता यांचा जन्म. 1970 ऑस्ट्रेलियन क्रिकेट खेळाडू मायकेल बेव्हन यांचा जन्म. 8 मे 1989 भारतीय बेसबॉलपटू दिनेश पटेल यांचा जन्म. 8 मे मृत्यू. 8 मे 1794 फ्रेंच रसायनशास्त्रज्ञ अँटॉइन लेव्हॉझिये यांचे निधन, तर त्यांचा जन्म 26 ऑगस्ट 1743. 8 मे 1920 पाली भाषा व बौद्ध साहित्य या विषयावरचे अभ्यासक चिंतामण वैजनाथ राजवाडे यांचे निधन. 8 मे 1952 फॉक्स थिएटरचे संस्थापक विल्यम फॉक्स यांचे निधन, तर त्यांचा जन्म 1 जानेवारी 1879.
8 मे 1972 भारतरत्न पुरस्कृत पांडुरंग वामन काणे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 7 मे 1880. 8 मे 1981 संस्कृतज्ञ मराठी कवी डॉक्टर केशव नारायण वाटवे यांचे निधन. 8 मे 1982 40व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कवी अनिल यांचे निधन. तर त्यांचा जन्म 11 सप्टेंबर 1901. 8 मे 1984 रीडर डायजेस्टचे संस्थापक लीला बेन वालेस यांचे निधन. तर त्यांचा जन्म 25 डिसेंबर 1889. 8 मे 1995 पत्रकार, संपादक, राजकीय विश्लेषक आणि मुत्सद्दीप्रेमी भाटी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 11 ऑगस्ट 1911. 8 मे 1995 देवदेवतांची आणि संतांची चित्रे यामुळे प्रसिद्ध असलेले चित्रकार जी. व्ही. दीक्षित यांचे निधन. 8 मे 1999 कला दिग्दर्शक श्रीकृष्ण समीळ यांचे निधन. 8 मे 2003 संस्कृत व प्राकृत विद्वान डॉक्टर अमृत माधव घाटगे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 ऑगस्ट 1913. 8 मे 2013 ध्रुपद गायक झिया फरुद्दीन डागर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 जून 1932. 8 मे 2014 GPS प्रणालीचे सहसंशोधक रॉजर एल. ईस्टन यांचे निधन. तर त्यांचा जन्म 30 एप्रिल 1921. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.